मुख्यमंत्री लाडकी बहिणा योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये सक्रिय झालेली आहे आणि प्रत्यक्षात तीन हजाराचा पहिला हप्ता जो आहे तो महिलांच्या खात्यावर टाकायला सुरुवात केल्याचं सरकारकडून जाहीर केलेलं आहे. आपल्यासोबत ह्या महिला बघू शकतो, या सर्व शेतमजूर महिला आहेत आणि जवळपास सर्वच महिलांनी या अर्ज जो आहे तो मुख्यमंत्री लाडकी बहिणा योजनेसाठी केलेला आहे. आपल्यासोबत आता महिला असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा पद्धतीने मुख्यमंत्री लाडकी बहिणा योजना करते बघतायत आणि काय त्यांची एकंदरीत भावना आहे. मला सांगा, कशा पद्धतीने तुम्ही अर्ज केलेला आहे, आता तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर आलेले आहेत का, कसं बघताय या योजनेकडे?
काय बघावा, लाडक्या बहीण आहे म्हणून भरलेत अर्ज.
हां,
हां, अजून काय आले नाहीत आम्हाला.
आले नाहीत.
हां
बरं, मला सांगा, तुम्ही शेतीमध्ये आता मजुरी करतायत, किती तुम्हाला याच्यातून पैसे मिळतात आणि कशा पद्धतीने तुम्ही योजनेचे पैशाचा लाभ घेणार आहात?
हां, आम्हाला अडीचशे रुपये मिळतात.
हां, अडीचशे रुपये भेटतात.
हो, भेटतात. हो,
बरं, हे जे दीड हजार रुपये तुम्हाला तीन हजार रुपये येणार आहेत, तर या पैशाचं नेमकं काय करणार आहेत? रक्षाबंधनाची भेट सरकारकडून तुम्हाला असणार आहे.
आम्हाला नाही ना आले ते तरी हरकत नाही, आले असले तर वापस घ्या म्हणा, पण आमच्या लेकराला आम्हाला आरक्षण द्या आणि आमच्या लेकराला शिक्षणाला आमची फी माफ करा, आमच्या लेकरायचं नीटनाटकं करा.
हम्म. हां,
आम्हाला काही नाही पाहिजे, ही लाडक्या लेकीचं नको आम्हाला.
बरं
हो, आले असले तर वापस घ्या, आले आले तर नाहीत अजून. हो, त्याच्यावर काय आम्हाला जाईन का ते जन्मभर?
बरं बरं
नाही ना जात. काय होईन तेवढ्या तीन हजारात आम्हाला?
हम्म.
हं? आम्ही एवढं कष्ट करतो, आमच्या सोयाबीनीला भाव नाही, मुगाला नाही, कशाला भाव नाही, काय नाही.
बरं
हं? शेतीत नुसतं कष्ट करायचं, काय उपयोग आहे? आमच्या लेकराला आरक्षण द्यावा.
हम्म.
हो, आम्हाला मग काय नाही, ते सरकार राहिला तरी काय नाही, पण त्यांनी आम्हाला आरक्षण द्यावा. निवडणूक आचारक्षमता लागायच्या आधी आरक्षण द्यावा, मग त्यांनाच मोकळ्या मनाने निवडून देत होतो.
बरं, आणि आरक्षण नाही दिलं तर काय भूमिका असेल तुमची?
हो, मग जी पाटील सांगते त्याच्यात
पॉज करा. अजून देखील बी महिला आपल्यासोबत आहेत. ताई, अर्ज दाखल केला असेल, पैसे आलेत का आणि सरकारचे आभार मानणार आहेत का, कशा पद्धतीने या योजनेकडे बघता?
मी अर्ज पण दाखल केलेला नाही आणि मला ही आलेली जी आहे ती दीड हजाराची लाडकी बहिणीची ही पण नको पाहिजे.
बरं, कशामुळे बरं का सरकार तुम्हाला लाडाची बहीण म्हणून हे सगळे पैसे जे आहे ते देत आहे?
काय करायचंय आज अडीचशे रुपयासाठी अख्खा दिवस सा- सकाळी सहा वाजल्यापासून सकाळ संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्हाला घरचं करून शेतात काम करावं लागते.
हां, बरं
मग त्या दीड हजारात काय होतंय?
बरं, तीन हजाराचा पहिला हप्ता देते सरकार रक्षाबंधनाला.
काय होईल रक्षाबंधन तीन हजार
ते काय आयुष्याला जाणार नाही.
बर,
आम्हाला इतकं कष्ट करून लेकरांची फी भरावं लागते.
हां
एकतर खेडेगावात कशाचीही सुविधा नाही, ना ट्युशन ना लाईट.
लाईट लाईट नाही.
ह्या सपेपूरमध्ये तर लाईट नाही, पाण्याची सोय नाही,
हां हां
हो,
का लेकरायला कशाचीच सोय नाही. संध्याकाळी बॅटरी घेऊन मोबाईलची टॉर्च लावून अभ्यासाला बसावं लागते.
या सफेपूर गावात
बरं, मला सांगा, मग सरकारने नेमकं काय केलं पाहिजे? तुम्हाला आता तीन हजार देते, योजना देते, काय केलं पाहिजे नेमकं?
विद्यार्थ्याची फी बी माफ केली पाहिजे, त्यांचं शिक्षण फुकट केलं पाहिजे आणि पाटलांच्या ज्या मान्य करायला पाहिजे ज्या त्यांच्या मागण्या आहेत ते.
बर. कोणत्या जरांगे जरांगे पाटलांच्या? हो. आणि बरं मला सांगा, आता जर मतदान झाले तर कशा पद्धतीने महिला मतदान कुणाला टाकणार आहेत?
जर त्यांनी आरक्षण दिलं तर आहे तोच त्यांनाच आम्ही मतदान देऊ, जी सरकार आहे त्यांनाच.
हां हां हां
आणि जर नाही दिलं, जे आमचे दादा सांगते त्यांच्या पाठीमागच आम्ही चालणार.
बघू शकतो महिला या ठिकाणी मजुरी करताना दिसत आहेत. ताई, तुमच्या खात्यावर आलेत का पैसे? अर्ज दाखल केलाय का?
अर्ज दाखल केलाय, पण हे काय म, आणखी नाही आले, पण येणार येते म्हणते समजा सतरा तारखेपर्यंत पडणार आहे सगळ्यांचे.
बरं, सरकारचे कशा पद्धतीने आभार मानणारे? रक्षाबंधनाची भेट सरकारकडून तुम्हाला देण्यात आली.
आभार मानण्यासारखं काहीच नाही, कारण की काय आजपर्यंत बी तेच सरकार होतं, आम्ही बी शेतकरीच आहेत.
बरं
आ, त्यांनी आज आता समजा आम्हाला दिले तीन हजार, पण अ, हिथून मागं बी आम्ही त्यांच्यासारखं सहकार्य केले ना त्यांना, त्याच्यामुळं काय आभार मानण्याचं काही गरजच नाही ना त्यांची.
बरं बरं
मग हिथून पुढं जर त्यांनी काही केलं, जर आमच्या लेकरांना दिलं आरक्षण, तर मग आम्ही सहखुशीने त्यांना समजा निवडून देऊ.
बरं मला सांगा, आता हे दीड हजार तीन हजारामध्ये तुम्ही समाधानी दिसत नाही, नेमकं काय सरकारने केलं पाहिजे बरं येत्या काळात?
सरकारने एकतर आमच्या लेकरांचं शिक्षण फ्री करायला पाहिजे.
बरं.
एसटी जाती आमच्या गावात लेकरांना फक्त मुलींसाठीच, ते बी पास काढू नयेत मुली, मुलाला तर चलत जावं लागते, इथून दोन चार किलोमीटर शाळा आहे, पावसा पाण्याचं समजा, मग ते पण द्यायला पाहिजे ना त्यांनी.
बरं बरं बरं
पुन्हा शिक्षण फ्री द्यायला पाहिजे. माझं ले पोरगं सातवीला पण स्कॉलरशिप त्याला झाली, थोडेच मार्क कमी होते पण ते बी त्यांनी दिली नाही समजा, थोड्या मार्कामुळं काढलं त्याला, मग स्कॉलरशिप चालू नाही काही नाही. आणि
विद्यार्थ्यामध्ये हे सरकार भेदभाव करते असं म्हणायचं तुम्हाला?
हा करतंय विद्यार्थ्यामध्ये भेदभाव. समजा आमच्या गरीबाचे लेकर आहेत ना, मग थोडं काही कमी पडत असेल तरी आम्ही इथून एकनूरला ट्युशनला लावतो पोरांना रिक्षा करून, हे तरी बी मग थोड्या शिक्षणावरून समजा मग त्यांची निष्काळजीपणा होतोय ना, त्यांची सोय नसल्यामुळं आम्हाला.
बरं, मग सरकारने शिक्षण जे आहे ते मोफत केलं पाहिजे राज्यामध्ये.
हा, सगळ्या लेकरांना मोफत केलं पाहिजे शिक्षण, मुलगा मुलगी सगळे समान धरून.
बरं, पॉज घ्या तुम्ही थोडंसं, आपल्याला एक एक करायचं त्यामुळे एकच मुवमेंटला चालतंय. महिला कुठं ना कुठं अजितदादा असतील, मुख्यमंत्री असतील यांच्यावर नाराज थोड्याफार प्रमाणात दिसत आहेत. ताई मला सांगा, तुमच्या खात्यावर आलेत का पैसे?
नाही आले, नाही आले.
आ नाही आले. आणि जर आले तर काय करणार आहेत? राखी पौर्णिमेची भेट आहे ही.
आले तर काय करणार आहे ते, थोडेच आम्हाला पुरणार आहे.
हा
मग आता कवा बी हे कष्ट करूनच जगावं लागतंय.
बरं मला सांगा, तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी बहिणीला भेट दिली, बहीण त्यांना मतदानाच्या रूपी भेट देईन का मग या योजनेच्या माध्यमातून?
त्यांनी आमच्या लेकरायचं चांगलं केलं तर आम्ही त्यांना देऊ, नाही तर जे जरांगे पाटील म्हणते तसंच करू.
अच्छा, म्हणजे समाधानी नाही आहेत तुम्ही या योजनेपासून?
हं. नाही, एवढ्या तीन हजारात नाहीत समाधानी.
किती दिले पाहिजे मग?
आमच्या लेकराला आरक्षण दिलं पाहिजे, लेकराला फी माफ केली पाहिजे, लेकराला घेतले पाहिजे कुठंतरी. इतके लेकरं शिकू शिकू पडले तर माझे तर दोन आणि एक मार्का म्हणून घरी बसले ते.
बरं,
काय आता कोंबड्या पाळून खाते ते.
अच्छा,
लेकरा आरक्षण दिलं पाहिजे लेकरायला.
काय केलं पाहिजे? मुख्यमंत्र्याच्या योजनेला संमिश्र असा प्रतिसाद महिलांकडून बीड जिल्ह्यात तरी या ठिकाणी दिसतोय, कारण की आपण थेट ग्राउंड झिरोवर आलेलो आहोत. ग्राउंड झिरो ह्या मजूर महिला आहेत जे की अडीचशे रुपये रोजानी या ठिकाणी कांदा लागवडीचं काम करतायत आणि त्यांनी देखील तीन हजार रुपयावर कुठं ना कुठं समाधान मानलेलं नाहीये. शिक्षणाचे मुद्दे असतील, सु सु सुविधांचे मुद्दे असतील, अनेक मुद्दे या महिलांनी पुढं केलेले आहेत. अनेक देखील आपण महिलांशी बातचीत करणार आहोत, बघूयात. ताई, तीन हजार रुपयाचा हप्ता आलाय का? तुम्ही अर्ज केलाय का? काय भावना आहेत तुमच्या?
केलाय, भावासाठी केलाय, पण अं, त्याची काय अपेक्षा वाटत नाही एवढी जास्त.
हा हा
आ, जे दादाचीच अपेक्षा वाटती.
बरं, दादा तर काय देणार नाही, दादालाच राहायला घर नाही, तू मुख्यमंत्र्यांनी तरी तुम्हाला तीन हजार रुपये देऊ केलेत राखी पौर्णिमेला,
दादाला घर नसलं तरी हरकत नाही, पण त्यांचे जे आरक्षणासाठी लढा चालू आहे तेच पाहिजे आम्हाला.
असं ना?
हा.
बर.
वर्षाला साडी घेतली तरी फाटतीच.
दहावीला शिक्षण घेत असणारी मुलगी परिस्थितीमुळं रोजंदारीला कामाला आलेली आहे. तिने देखील अर्ज केलेला नाही, तिच्या घरच्यांनी अर्ज केलेला आहे. ताई, मला सांग, राखी पौर्णिमेला सरकारकडून तीन हजाराची भेट जी आहे ती दिली जाते, दर महिन्याला दीड हजार देणार आहेत, कसं बघते या सगळ्या योजनेकडे?
कसं काय नाही, ती नाही दिलं तरी जमतंय, पण आरक्षण पाहिजे आम्हाला.
अच्छा, म्हणजे ह्या भाऊबीजीची भेट म्हणून आहे ती. बरं, तू शिक्षण कितवीमध्ये शिकते सध्या?
मी दहावीमध्ये.
बरं, आता इथं कांदे लावितेस तू, काय नेमकं कारण आहे, कशा कशामुळे आलीस कांदे?
परिस्थितीमुळं.
अच्छा,
हो, घरची परिस्थिती नाही त्यामुळं यावं लागतं कामाला.
मग शिक्षण कशा पद्धतीने करावं लागतं?
काय जर शेतात काम असलं तर यावं लागतं, नाही तर मग संध्याकाळी अभ्यास करायचा, लाईट नाही मग दिवा हे लावून करायचा.
बरं, बघू शकतो आपण की जय महाराष्ट्र न्यूज चॅनल ग्राउंडवर आज आलेला आहे आणि हालाकीची परिस्थिती या सगळ्या लोकांनी सांगितलेली, एक सुखसुविधांचा अभाव आहे, त्याचबरोबर शिक्षणाचा प्रश्न गंभीर आहे, त्यामुळं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा संमिश्र प्रतिसाद ग्रामीण भागामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.